तुमका मुलगी पसंत आहे?
हो.
तुला मुलगा पसंत आहे?
नाव सांग. गौरी देऊ नाही. शिक्षण किती? 12वी पास ना? नायकांची मुलगी गौरी आणि राऊतांचा मुलगा आनंद या दाम्पत्याचा पुढे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत mulgi bghnyacha karykram आणि साखरपुडा. तर कोकणात सध्या सगळीकडे लग्न चालू आहेत आणि असंच एक लग्न आमच्या वाडीतसुद्धा आहे, ते आहे 24 मेला. तर आज आहे mulgi bghnyacha karykram आणि साखरपुडा. हे सगळं एकदमच असतं, आधीच पसंती असते आणि सगळ्या गावाच्या समोर मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर लगेच साखरपुडा पण असतो. तर आज आहे आमच्या बाजूच्याच माझ्या मित्राचा आनंदचा साखरपुडा. तर हा साखरपुडा आज आपण बघणार आहोत. कोकणात कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने साखरपुडा केला जातो ते आज आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्याला वेंगुर्ल्याला जायचं आहे आणि आपल्यासोबत आपले वाडीतले सगळे मित्र असणार आहेत आणि आरुश्री पण येते, तर ती पुढे गेली आहे. तर आता आपण जाऊया इथून पुढे कोण कोण जमतायत ते बघूया आणि त्याच्यानंतर पुढे साखरपुडा बघूया. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. वैभव, आपल्या खय जाऊचा?
खानोली वेंगुर्ला.
खानोली वेंगुर्ला. विलास काका पण रेडी. आनंद दिलो, सगळेजण तयार झाले. नवरदेव. <laughs> चला
हरग्याक नाही हे नाही.
चला बाबा, भरला सीट पकडले ना. चला,
जागा काय?
जागा ना.
पाठी मग.
होती एक गाडी कोणची ती होती.
वा, विंडो सीट गावता, सिंगल विंडो सीट. चला, गाडी सुटली. आता अजून किती वेळ लागतो? दीड तास, दीड तास तरी लागतो. लय लांबचो प्रवास हा. तर आम्ही आता पोचलो कुडाळात आणि अजून आता अजून बराच लांब आहे. आणि मॅडम आका भूक लागली आहे, चॉकलेट घेऊनच फिरता बॅगेसून. चला, आमचे बाकीचे गाडी पाठी आहेत, एक चुकली आणि पुढे गेली, तर ती आता मागे येता परत. तर आता बघूया किती वेळ लागता अजून तो. चला, फायनली पोचलो एकदाचे.
हो, आणि खूप फिरून आला असं वाटतंय.
उलटा सुलटा
म्हणजे हा खयचो तरी शॉर्टकट रस्तो असलो पण माहिती नाही, पण लय फिरान येईल असं.
लय फिरलो विचारित विचारित.
किती वाजले हो आता?
आता वाजले 4:22.
2 वाजता बाहेर पडलो. 4:22 म्हणजे 2, 3, 4, 4:30, 2.5 तास फिरत होतो.
चला.
<laughs>
तरी मी अर्धा तास 1.5 तासात पोचलो.
आणि किती माणसं आहेत बघा, 1 2 3 4 5, 5 काय 6 गाडी आहेत.
हम्म. हम्म.
चला आता जाऊया.
हे वाडीचं नाव काय?
नाईकवाडी. नाईकवाडी.
नाईकवाडी खानोली.
हा.
लय फिरलो.
होय रे.
कडेसून कडे कडेसून कडे लय लांब वाटला. वाईच काय कसा वाटला?
एक नंबर. घर घरला
घरघरला कोण? नवरदेव फुल रेडी.
तुका काय माहिती?
चला ऐसून जाऊचा.
लावू का माझी?
हा पोचलो आता मंडपात.
ना
काय इकडे तयारी करतोय ओटीची आणि इकडे सगळेजण आता बसले आहेत. गौरी आणि आनंद इकडे सीट हा.
बस बस. खानोली नाईकवाडीच्या आले नाईकवाडीकडून सर्वांकडून आपलं स्वागत. आज आपल्याकडे तुम्ही पाहुणे मंडळी परभणीवरून आलात त्याबद्दल तुम्ही आमच्याकडे मुली बघायला आलात, मुली तुम्हाला दाखवतो. आमच्या गावाले वगैरे आलेले आहेत, त्यांना मुलगा दाखवा. आणि ते जर सगळ्यांच्या दोघांना पसंत झाली तर आपण साखरपुडा करू. हां,
सगळेजण बसलो. त्या साईडला पाऊस पडलो ना, कुडा साईडला. आमच्याकडे एवढं नाही पडलो.
तिथे ठेवा आणि तुळशीच्या पाया पडून घे.
नवरी मुलगी आली. ही बघा पाठसून सगळी बघू किती आहे.
बस बस पुरे. विचारा विचारा. नाव सांग. गौरी देऊ नाही. शिक्षण किती? 12वी पास ना?
हो, 12वी पास.
कुठे सर्व्हिसला आहेस काय?
होते मुंबईत.
आता नाही ना? बरं ठीक आहे.
मुंबईला जॉबला होती ती.
होय
सोडून
ठीक आहे, बरं आहे.
नाही नाही विचार.
हो नाही नाही, आम्ही सांगतो ना.
तुमका मुलगी पसंत आहे ना?
होय पसंत असा मुलगा आणलो आम्ही, दाखवतो.
मुलगा आणलात ना?
होय होय, समोर नमस्कार कर सगळ्यांका.
बस बस बस. नाव काय आपलं?
विचारा काय विचारूचा.
शिक्षण 12वी. काय व्यवसाय?
ऐकलं
नोकरी ॲक्सिस बँक.
किती वर्षात मग भावंड किती तुम्ही?
ते 8 वर्ष. 4 भावंड, 3 बहिणी आणि मी एक.
आई वडील?
आई वडील आहेत. वडील आहे.
तुमका मुलगी पसंत आहे?
हो.
तुला मुलगा पसंत आहे? बरं बस. तुमचे व्यवहार दोघांचे झालेले आहेत ना? कुठे?
होय होय झालेले.
हां, झालेले आहेत.
होय, काय बोलला तर असं ते काय.
काय बोललं पाहिजे ना? हे सगळ्यांचं बरं, बोला बोला, सांगा त्यांच्यासमोर. तुम्ही मुलीला काय घालणार?
हां.
मंगळसूत्र, अंगठी. बरं. आणि त्याचप्रमाणे आम्ही मुलग्याला 15,000 रुपये पोशाख म्हणून देणार आणि अंगठी घालणार. हां, अंगठी आता ते ग्राम आता ऐका गेलो तर ते भारी आहे, ते ग्राम न बोललेलं बरं, एखाद्या काट्यात घेऊन मारून तुला अशी पद्धत. हां, बाकी लग्न तुमच्या गावाला करायचं होय की नाही? आम्ही पुण्यवचन वगैरे इथेच करणार आणि आम्ही कुळाचा नारळ घेऊन तुमच्या गावी येणार. तिथे आम्हाला जिथे उतरशाल तिथे आमची व्यवस्था बसण्या उठण्याची करा.
होय होय, ती करणार
लग्नकार्य चांगल्या तऱ्हेने आपलं करूया दोघांनी, दोन्ही पार्टीच्या लोकांनी, आणि आनंदान आपापल्या घरी, होय की नाही?
बर बर. होय
मग आपण आता साखरपुडा करूया ना?
होय.
काय रे आलं काय? पाणी पिता. बस बस बाई बस.
बायका वाकन
हं? तुका बघतो वाकान वाकान. बाई बस म्हणजे कसा डायरेक्ट दिसत सगळ्यांका. आता बाकीची तयारी सुरू करतात साखरपुड्याची.
बाबा समजता तू नाणे तो शिमेचं शिंग धरू महाराजा समजता तू देवीचं साधीन चाळो. त्याचप्रमाणे गावचो देव रवळनाथ पंचायतान महाराजा आज ही तुका ही 5 तुळशीपत्र ठेवलेली आहे. तो आता आपल्या मुलीचं साखरपुडं करताय. अर्गनिक देव माऊली
रामेश्वर पाहुणे.
रामेश्वर माऊली, तर त्याच्या नावानं तुका ही 5 तुळशीपत्र ठेवलेली आहेत. तर आम्ही ही आमची मुलगी तुमच्या गावात तुमच्या स्वाधीन करतलो, तर त्याच्या तो साखरपुडा आज करतो, तो साखरपुड्याचा कार्य सिद्धीस नेण्यास तुम्ही हजर राहा. त्याचप्रमाणे महाराजच्या संस्था पंचायतान रवळनाथ महाराजच्या तुका ही 5 तुळशीपत्र ठेवलेली आहेत, ती मान्य करून घे. काय जरी चूक आपल्याला असेल क्षमा कर. आणि आम्ही अर्जनिक मुली देतो, तर त्या देवाची तुझी समजूत एक करून महाराजच्या त्या मुलीचं संसार व्यवस्थित चालव. तसंच महाराजा तू आज नायक कोस महाराजा असो मूळ पुरुष तर महाराजा तुका ह्या श्रीफळ ठेवलेला असा तर मान्य करून घे. आज हे शुभकार्य करीत आहोत, त्याला हजर राहून महाराजा मुलांच्या लग्नाला आशीर्वाद द्या.
बाबा समर्था मायबापा तू अक्कल विश्वासो आराध्य देवता गणपती गजानन महाराजा, तर शुभ कार्याच्या वेळा का तुका रखवालीचा श्रीफळ ठेवून जापाची पुरवणी द्यायची, त्याप्रमाणे मी जापाची पुरवणी या अनोली गावात देत असय. नायकांची मुलगी गौरी आणि रावतांचा मुलगा आनंद या दाम्पत्याचा पुढे वैवाहिक जीवन सुखी व्हावाचा याच्यासाठी आम्ही आजपासून प्रारंभ करता असो. आज साखरपुडा करतो, त्याच्यानंतर ओटी भरणार आणि 24 तारखेक लग्नासारखा मंगल कार्य करणार. या कार्यक्रमात कोणत्याही तऱ्हेचा गालबोट न लागता ता कार्य निर्विघ्नपणे पार पाडून घेण्यासाठी तुका आज स्मरण करत असो. या आमच्या हाकेक तू पाव आणि ह्या कार्य सिद्धी करण्याक तू राजीव महाराजा समर्था.
अक्षता घ्या मुली बघा
तू हळद पिंजर घाल बाय.
तू हळद पिजत घाल, पहिली हळद जाय नंतर पिजत. हे बघ चारही नारळ घाल, चार पाच नारळ ठेवले आणि पाण्याच्या ह्याच्यावर ही पिजत जाय.
जास्त घेते
एक नारळ त्यांच्याकडून नारळ घेऊन हो हो हो
आपल्या एक नंबर मारू हा.
सावकाश हो.
आता ओटी भरायची तयारी सुरू झाली आहे.
अगरबत्ती हे कोण आहे?
हा
आमच्याकडची 5 जण आली आहेत आणि आता पुढचा कार्यक्रम बघूया.
एक मिनिट. हा,
अगरबत्ती घेऊन ये. काय सांगाय अगरबत्ती मला आमची बायका येते, आमची येते
ही जी ओटी हा ती त्यांची 5 बायका येऊन ती तुम्ही नाही. हा, हळद पिंजर घाला.
हळदी कुंकू हळद पिंजर घालून
हां काय माका पण <laughs> राहून दे.
धर व्हिडिओ कर. होय, तुका पण देवतो आता. तर रे.
तुम्ही नेल्यांचं तुम्ही दिल्यांचं तुमची माणसाचा घरी सांगा. पण शक्य हा पण काय करा, जास्त वेळ लागला तर तुमचा त्रास होणार. म्हणून एक 5 माणसांनी भरा, बाकीच्यांनी त्यांचा हात लावा. हा, कारण तुमचा पुन्हा लांबचा प्रवास असा म्हणून सांगते. बाकी आमच्याकडे तुम्ही राहिलाच तरी हरकत नाही. हो, काय झाला चौकात
चला आतमध्ये चालली.
आतमधलं काम आता आरुश्रीक देतोय, तर आतमध्ये असं.
काका ज्यूस घेऊन येल्यात आणि हो स्नॅक्स.
ठेव खाली.
हा करंदा खाऊक गेलो आणि इकडे आईला. हा <laughs> तुमचं नाव कसं? सावंतवाडी ना? सावंतवाडीचे. मग अशी माका गावले व्हिडिओ बघतात सगळे. <laughs> रवलो. समोसा आणि वेफर्स, भूक पण लागलेली, चला खाऊया. अरे वा, पाणी. काय केलं आतमध्ये?
काय करतो काय नाही,
खालास काय?
काय काय असं चिकन पॅटीस.
हां कुछ भी
रीतिरिवाजानुसार हे आता ओटी भरूच्या नवऱ्या मुलाकडून साडी भेटलेली आहे, ती आता म्हणजे चेंज करून इलेले आता येतले.
खायला.
कोशे काढू
हा नवऱ्याच्या भावाक बसायचा लागता.
भावाचा बसायला लागता. काही अरे म्हणा तुका बोलवलंय ना.
हो थोड्या वेळान काम होतं तुझं आता.
मला
खैरो पळशील नाही तर.
तुम्ही काय पाच माणसाचे उभा राहा आणि बाकीच्यांनी हात लावा तिका.
मी जा
तुझं काम हा वैभव बसता नवऱ्याचो भाव.
काय आला? होय झाला, ओटी भरल्यानी का? झाला म्हणा सांगा, ओटी भरल्यानी का झाली?
हा, आधी बरोबर होती असा नाही. आता सांगा, आता का तुमच्याकडे दिला म्हणजे सांगा तुमचा व्यवसाय. हो हा, बरोबर. एका माहिती नसतं.
तू भरतला?
नाही, 5 जण भरायचं असतं, 5 जण भरले.
तू काय बघत?
तू काय मग?
आवाज इलो असा.
होय, काय माहिती इलो की नाही तर. नाही तर असंच ठेवत ना.
सहा सहा माईक ते काय
सब टायटल येणार. मुंबईत लावलेली बर्गर किंगला दिलेली 35,000चा गेमच खेळतात.
आजीकडे बघ दे. हात धरतोय हा.
तिकडे घे.
नाही, उद्या आपण मिशो खोलूया आणि मगच.
कसलो हिशोब करतास?
नाही, काय नाही. तुम्ही ते दाखवा ना जरा.
<laughs> ऐकलंय मी कसलो तर.
आणि प्लेन चहा.
एका ना माहिती नाही काय करूचा आता आणि त्याका भरूक सांगतात.
ही चला आटपायला घ्या, जायचंय त्यांना.
दोघं जण.
पेडो भरूचो अनुसतो.
झालं, हात लावायला सांगा.
हा,
थांब, तुका लाईट द्या.
लाईट गेली. ओशे भरूचे एकाने एकान सांगलास तर बरा होता. हा, पुढे जाऊन भर. होय, सगळे सगळे जण बघतात, काय दिसतच नाही.
नको तो बरोबर आहे.
इकडे बघा.
चला आता धीरान अंगठी घातल्यान अशी पद्धत आमच्या कोकणातली.
खडे आता. पद्धत असं हा. आणि बाहेर
आता बाहेर जाऊया, बाहेर बाकीचो कार्यक्रम आहे. बाहेरच्या साईडला इकडे बाकीचो कार्यक्रम असा. चला आता सेलिब्रेशन टाइम, केक कापूचो आणि अंगठी घालूची इकडे बाहेर.
इकडे बघा.
या करूया आधी असू दे दे.
ओके.
तुम्ही तुम्ही येऊ पडा, त्यांका येऊ पडू दे, पण एकच हातीन.
पुडो फोडूचा,
हा हो आता देऊया जा.
एका हातीन पुडो फोडूचो.
एकच हातीन, एकच हातीन. अरे ट्राय तर करा, कसं नाही होणार.
परत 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 घेऊ होतलो
हा जरा जरा बरा जास्त जास्त लवकर फास्ट कोणा वाढवतो. येस व्हेरी गुड, गौरी जिंकले. टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
त्याच्यात नाही वाटत, कमी दिलं नी.
आता दोन्ही हातीन फोड, आता दोन्ही हातीन फोड.
ए पॅकिंग आहे, पॅकिंग फसवला. अरे
हा नाही आधी सांगू नाही, म्हणजे पट करून फोडतो. बरं साखर चल.
चला
थोडी थोडी भरवा.
इकडे बघा. हात धरा बरोबर ना.
बरोबर
ओके.
हात
इकडे बघा.
बोट घालू नको. उभे राहा, उभे राहा, उभे राहा, दोघे उभे राहा.
इकडे बघा.
सूर्य जोर काढतो का मोरा.
ना भरवा.
इकडे बघा, इकडे बघा.
हा, असं धरून राहा.
इकडे दे. ठीक आहे, बरोबर
तू बरोबर.
इकडे बघ,
मध्येच सांगा नको.
मग डिस्टर्ब कर.
हा, इकडे बघा. स्मॉल.
स्मॉल.
स्माईल.
स्माईल.
बरोबर. तुम्ही बोललास ते का पण हसलो.
होय, झाला.
हसणं आमचं काम आहे.
चला ए, आता केक गावतो तू.
आता केक भेटणार, आता केक भेटणार.
येस, गुडघ्यावर बसायचं आहे का?
डोपरावर बस.
पिक्चर बघतो, पिक्चर बघतो. येस.
चांगल्या बोले.
सांगायचं.
फोटो.
वर बघ, वर बघ. हा.
एकमेकांकडे बघा.
हा, एक मिनिट.
थांबा, एकमेकांकडे बघा.
दोघा इकडे बघा आता. हा. आनंद, स्माईल.
ओके.
स्मॉल.
तर मित्रांनो, आनंदचा साखरपुडा झाला आणि आता लग्न आहे 24 मेला. तर लग्नाचा, हळदीचा सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कोकणातील पारंपरिक पद्धतीने मंडपातील लग्न असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.